प्रेम हा एक फक्त अडीच अक्षराचा शब्द आहे, परंतु या शब्दावरती संपूर्ण जग आज उभं आहे. हेच प्रेम जर का डोळसपणे केलं तर ते फुलतं, बहरतं, परंतु जर का हेच प्रेम आंधळेपणाने केलं, एखाद्यावरती नाहक विश्वास ठेवला तर पश्चातापाची वेळ आल्याशिवाय त्या व्यक्तीवर नक्की राहत नाही. अनेक वेळेला प्रेमामधून होणारी फसवणूक ही एक सर्वसामान्य गोष्ट झालेली आहे. प्रत्येक व्यक्तीची दोन रूपं असतात. एक त्याचं व्यक्तिगत रूप हे त्याचं त्यालाच माहिती असतं आणि जे जगाला दाखवण्याचा जो चेहरा असतो हा एक वेगळा चेहरा असतो. आणि हा चेहरा, हा मुखवटा घेऊन जेव्हा हा तरुण हा या मुलीसमोर येतो तेव्हा तिला वाटतं की हा फार समजूतदार आहे, हा आपला नवरा होण्याच्या लायकीचा आहे आणि जर का याच्यावर मी विश्वास ठेवला माझं अख्खं आयुष्य हे सुरळीत जाईल, आनंदात जाईल आणि सुखात जाईल. नमस्कार, Karnama Marathi क्राईम स्टोरीमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आणि असं म्हणतात, प्रेम करणाऱ्यांना काळ वेळाचं बंधन नसतं, भौगोलिक परिस्थितीची यांना कुठल्याही प्रकारचं मर्यादा नसते आणि याच्यातूनच मग आंधळा प्रेमातून ठेवलेल्या विश्वासातून एका व्यक्तीचा, एका तरुणीचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. आता ही संपूर्ण घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे मुंबईमध्ये. मुंबईमधला नागपाडा हा भाग आहे आणि या ठिकाणी एक तरुण राहत आहे. या तरुण टॅक्सी चालवण्याचं काम करतोय. या ठिकाणी शिवाजीनगर ते नागपाडा या ठिकाणी या दरम्यानी तो टॅक्सी चालवतोय आणि हा मूळचा आहे उत्तर प्रदेश लखनौचा. हा स्वतः शादीशुदा आहे, ह्याचं लग्न झालेलं आहे, याला एक मुलगा देखील आहे आणि हा लखनौ भागामध्ये राहत असताना याच्याकडे कामधंदा नव्हता आणि साधारणपणे 4 ते 5 वर्षापूर्वी हा त्याचा गाव सोडून मुंबईमध्ये आलेला होता. आणि परप्रांतीय लोक ज्यांना आपण लोंढे म्हणतो यांना मुंबई हे सहज गाठण्याचं ठिकाण झालेलं आहे. साधारणपणे 500-600 रुपयाच्या तिकिटावरती हे लोक मुंबईमध्ये येतात, मुंबईमध्ये येऊन कामधंदा सुरू करतात, त्यांची स्वप्न पुरण्याचा प्रयत्न करतात, त्याचबरोबर काही चार पैसे कमवून गावी पाठवत असतात. आता चांगल्या मार्गाने आपल्याकडे येऊन पैसे कमवणे, शहरांमध्ये येणे ही एक सर्वसामान्य बाब झाली, पण या ठिकाणी आल्यानंतर कुकर्म करणे आणि चुकीच्या पद्धतीने वागणे, लोकांना त्रास देणे आणि मौज मजा करणे आणि जीवाची मुंबई करणे यासाठी जर का ही लोकं येत असतील तर अशा लोकांना जर का विरोध होत असेल तर हा विरोध सर्वसामान्य आहे आणि योग्य आहे असं मला वाटतं. याबद्दलचं आपलं मत कमेंट करून नक्की सांगा. आता या तरुणाचं नाव आहे निजामुद्दीन शेख. निजामुद्दीन हा गावी असताना याला मुंबईला येण्यासाठी याच्या घरच्यांचा विरोध होता. त्यांना असं वाटत होतं की यांनी मुंबईमध्ये जाऊ नये आणि यांनी याच ठिकाणी राहून कामधंदा करावा, परंतु त्याला त्या ठिकाणी अस्वस्थ वाटत होतं. त्याला त्या ठिकाणी गाव सोडून आता अनेक लोक मुंबईमध्ये येतात आणि मुंबई हे शहर आहे, स्वप्नांचं शहर आहे, मायानगरी आहे, मोठमोठ्या उंच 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 इमारती आहेत, वर्दळ असते, ट्रॅफिक असतं, या सगळ्या गोष्टी त्यांनी कुठे ना कुठेतरी बघितलेल्या होत्या. त्याच्यामुळे त्याला मुंबईच्या आकर्षणातून याने मुंबई गाठून या ठिकाणी कामधंदा पकडलेला होता. आता नुसता कामधंदा या ठिकाणी करत नव्हता, तर कामधंद्याच्या बरोबर या ठिकाणी येऊन मग इतरही गोष्टी की दारू पिणे, मौजमजा करणे, या सगळ्या गोष्टी हा इथे करत होता. मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये हा कशासाठी आलेला होता हा या ठिकाणी विसरलेला होता. आपल्याला एक बायको आहे, एक मुलगा आहे, गावी आपल्याला परिवार आहे, या सगळ्या गोष्टी हा विसरलेला होता. आणि मग या ठिकाणी आपली सगळ्याच गरजा भागल्या पाहिजेत, खाण्यापिण्याची गरज, राहण्याची गरज, त्याचबरोबर आपल्या शरीर सुखाची सुद्धा या ठिकाणी सोय झाली पाहिजे असं अनेक या भागातून येणाऱ्या तरुणांना वाटत असावं. यातीलच हा एक निजाबुद्दीन शेख नावाचा तरुण, याच्या प्रेमामध्ये एक मुलगी पडलेली आहे. याने एका मुलीला प्रेमामध्ये पाडलेलं आहे. या मुलीचं नाव होतं पूनम क्षीरसागर. आता ही तरुणी 27-28 वर्षाची तरुणी आणि ही मुंबईमध्ये मानखुर्द या भागामध्ये राहणारी होती आणि यांची नजरानजर झालेली आहे. एकमेकांच्या हे प्रेमात पडलेले आहेत. याने हिच्याशी गोड गोड बोलून मग प्रेम संबंध यांचे तयार झालेले आहेत आणि याचं लग्न झालेलं होतं, याला एक मूलबाळ होतं. याने या तरुणीपासून सगळं लपवलेलं आहे. हिनी सुद्धा याच्यावर आंधळा विश्वास ठेवला आहे आणि याच्यावर ही प्रेम करते आणि यांचं प्रेम आता 4 वर्षापासून बहरत आहे. आता प्रत्येक व्यक्तीला, आता हा त्याच्या बायकोला धोका देत होता. हा त्याची बायको गावी होती, मुलगा गावी होता, इतर मंडळी गावी होती आणि हा मुंबईत राहत होता. त्याच्यामुळे याला स्वतःसारखंच सगळं जग वाटत होतं. याला देखील वाटत होतं की आता मी जसा बाहेर ख्यालीपणा करतोय, माझ्या बायकोपासून हे संबंध लपवून ठेवून मी बाहेर संबंध करतोय, तसं हिचे सुद्धा कुणाचे तरी संबंध असावेत असं याला वाटत होतं. आणि म्हणूनच याचा हा संशय जो बळावलेला होता, आता त्याच्यामुळे याला या गोष्टीचा राग येत होता. त्याला याच्या मनात पक्क झालेलं होतं की हिचं कुणासोबत तरी अफेअर चालू आहे, संशय आहे. आणि या सगळ्यातून मग याने एक याच्या मनामध्ये वाईट विचार आलेले आहेत. याने एक गोष्ट ठरवलेली आहे, याने हिला मारण्याचा प्लॅन केलेला आहे. आणि या प्लॅनप्रमाणे 18 एप्रिल 2024 या दिवशी संध्याकाळी दिवसभराचं, आता ही घरकाम करणारी तरुणी होती, दिवसभर भांडीकुंडी करणे, इकडे तिकडे काम करणे, आपलं पोट भरणे आणि सुखी संसाराचं स्वप्न बघणे, या ठिकाणी या तरुणीने याच्यासोबत सुखी संसाराचं स्वप्न बघितलेलं होतं. पण आता हिचं स्वप्न काय होणार होतं हे तिचं तिला माहिती नव्हतं. या ठिकाणी 18 तारखेला, 18 एप्रिलच्या दिवशी संध्याकाळी हा या तरुणीच्या मागावर होता. यांनी हिला जे जे रुग्णालयाच्या आसपासच्या भागामध्ये हा हिला भेटलेला आहे. या निजाबुद्दीनने हिला काहीतरी आपण बाहेर जाऊया, आपण फिरूया, थोडंसं मौजमजा करूया आणि परत येऊया असं सांगितलेलं आहे. आता ही सुद्धा त्याला स्वतःचा नवरा समजत होती, पती समजत होती. त्याच्यामुळे तिला असं वाटत होतं की आता एवढ्या वर्षाचे आमचे रिलेशनशिप आहे, आता याला आपण कुठेतरी जायचं याच्या मनात आलं असेल तर ही तयार झालेली आहे. आणि ज्या टॅक्सी हा जो चालवत होता त्या टॅक्सीमध्ये त्याने तिला घातलेला आहे आणि दोघेजण कल्याणच्या दिशेला निघालेले आहेत. कल्याणच्या दिशेला गेल्यानंतर या ठिकाणी खडवली हा जो भाग आहे या भागामध्ये आल्यानंतर या ठिकाणी यांनी आपली टॅक्सी थांबवलेली आहे, निर्जन ठिकाणी घेऊन गेलेला आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर मग त्यांच्या प्रेमाच्या गोष्टी सुरू झाल्या, गप्पा गोष्टी सुरू झाल्या आणि मग आणाभाका सुरू झाल्या. त्याने तिला जवळ घेतलेला आहे, प्रेमाने ती त्याच्या जवळ गेलेली आहे, बाहुपाशामध्ये गेलेली आहे. तिला असं वाटत होतं की आपला हा प्रियकर किती चांगला आहे, एखाद्या नवऱ्याप्रमाणे माझ्याशी वागतो, माझी सगळी काळजी घेतो. ती सुद्धा त्याच्यावरती सुखाचा वर्षाव करत होती आणि याच्या मनात माकी वेगळं होतं. आता याने तिला बाहुपाशात घेतलेला असताना याची मिठी घट्ट होत गेली, याची मिठी इतकी घट्ट होत गेली की तिला त्याच्या मिठीतून सुटता येईना. निजाबुद्दीनने तिचा गळा इतका वेळ दाबलेला आहे की ती हातपाय झाडायला सुरुवात झालेली आहे आणि काही क्षणातच या ठिकाणी तिचा मृत्यू झालेला आहे. ही तरुणी हकनाक मरण पावलेली आहे. आता ही मरण पावल्यानंतर काय करायचं हे सगळं त्याने ठरवलेलं होतं. आता हा जो तरुण टॅक्सी चालक असल्यामुळे याला या परिसराची, रायगड, मुंबई आणि आजूबाजूच्या परिसराची याला माहिती होती. मग त्याने हा मृतदेह घेऊन चिरनेर भागामध्ये, उरणजवळचा चिरनेर भाग आहे, या ठिकाणी तो आलेला आहे आणि या ठिकाणी एका नाल्यामध्ये, कोरड्या नाल्यामध्ये हा मृतदेह त्याने टाकलेला आहे आणि त्या ठिकाणाहून तो हा पसार झालेला आहे. साधारणपणे 4 ते 5 दिवस गेलेले आहेत. 25 एप्रिल 2024च्या दिवशी इथले जे पोलीस पाटील आहेत यांना हा मृतदेह सापडलेला आहे. मृतदेहाची पुरती विल्हेवाट लागलेली होती, याच्यामध्ये किडे पडलेले होते, अतिशय दुर्गंधी येत होती. त्याच्यामुळे मग त्याने उरण Police station यांना खबर केलेली आहे. उरण पोलीस त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तरुणीच्या डोक्यावरचे चाप असतील, बांगड्या असतील आणि इतर वर्णन त्यांनी लिहून घेतलेलं आहे आणि सदर तक्रार पोलिसांनी गुन्हा रजिस्टर क्रमांक 64/2024 अंतर्गत गुन्हा या ठिकाणी नोंदवून घेतलेला आहे आणि सदर पोलीस पाटील यांच्या फिर्यादीवरून 302 त्याचबरोबर 34 अन्वये गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि पोलिसांचा तपास या ठिकाणी जलद गतीने सुरू झालेला आहे. प्रथमदर्शनी या तरुणीची ओळख पटेल असा कोणताही पुरावा या ठिकाणी नव्हता. त्याच्यामुळे मग पोलिसांनी सोशल मीडियाच्या आधारे या ठिकाणी या छायाचित्र प्रसिद्ध केलेले आहे. साधारणपणे कपडे आणि या इतर वर्णन या ठिकाणी पोलिसांनी प्रसिद्ध केल्यामुळे मग इतर पोलीस स्टेशनला काही तक्रार या संदर्भात दाखल झाली आहे का याचा देखील आढावा घेतलेला आहे. त्या रुग्णालयामध्ये तरुणीचा मृतदेह ठेवलेला होता. या ठिकाणी या नातेवाईकांना बोलवून घेऊन मग या तरुणीची ओळख पटण्यासाठी मग त्या प्रयत्न केलेले आहेत आणि या तरुणीची ओळख पटलेली आहे. नंतर मग पोलिसांनी अधिक चौकशी केली असता या तरुणीला कोण मारू शकतं किंवा हिचा इतर कोणाशी काही संबंध होते का किंवा इतर कोणाशी काही दुश्मनी होती का, कामावर काही वाद होते का, या सगळ्याची माहिती घेऊन मग पोलिसांनाही लक्षात आलेलं आहे की या तरुणीचा निजामुद्दीन शेख नावाच्या एका ड्रायव्हरसोबत काही वर्षांपासून संबंध होते आणि मग या संबंधातूनच हा खून झाला आहे का यासाठी मग पोलिसांनी हा जो निजामुद्दीन शेख आहे याचा मोबाईल सर्व्हिलन्सवर टाकलेला आहे आणि इतर तांत्रिक तपासाच्या आधारे याला पोलिसांनी 24 तासाच्या आतमध्ये ताब्यात घेतलेला आहे आणि मग सखोल चौकशी केल्यानंतर या तरुणाने हा गुन्हा देखील कबूल केलेला आहे. आता जी माहिती प्रसारमाध्यमांच्या आधारे आलेली होती ती आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये अधिक तपास देखील सुरू आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमधून आपल्याला शिकण्यासारखं काय आहे, तर आपल्या शिकण्यासारखं खूप काही आहे. आपल्याकडच्या ज्या कॉलेजमध्ये जाणाऱ्या तरुणी असतील किंवा ज्या कोणी तरुण मुलं मुली असतील, विशेष करून मुली असतील, यांनी प्रेम करताना आंधळे जर का प्रेम करत असाल, आपण जर का एखाद्या व्यक्तीवर जो तुमच्या आयुष्यामध्ये अनोळखी आहे, काही दिवसांपूर्वी काही वर्षांपूर्वी आलेला आहे, अशा व्यक्तीवर जर का आपण डोळे झाकून विश्वास ठेवला तर एवढी मोठी दुर्घटना घडायला वेळ लागत नाही. अशी लोकं असतात, हे कुणाचे नसतात, त्यांना फक्त तुमचं शरीर हवं असतं, त्यांना काही दिवसांची मौज मजा हवी असते आणि ते ही मौज मजा करून ते पुन्हा आपल्या गावी जाणार असतात. त्यांना गावी असंही त्यांची बायको आणि मुलं त्यांची वाट बघत असतात. या ठिकाणी फसवणूक होणार आहे या आपल्या मुलींची. तर या मुलींनी अतिशय सावध राहावं. मग असं प्रेम करण्यापेक्षा हे प्रेम न केलेलं बरं अशी म्हणण्याची वेळ या मुलींवर येऊ शकते. या घटनेबद्दल आपल्याला काही अधिक माहिती असेल, त्याचबरोबर हे आंधळ प्रेम असेल किंवा या प्रेमामधून फसणाऱ्या मुली असतील आणि हे सगळ्या एकंदर ही जी आत्ताची परिस्थिती आहे याच्याबद्दल आपण कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा बरोबर रात्री 9 वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.